वाठार ते हातकणंगले येथील साखरवाडी या ठिकाणी सायंकाळी 4च्या दरम्यान उसास शॉर्टसर्किटने आग लागली. आग लागल्याचं शेतीशेजारी राहणाऱ्या बाजूच्या लोकांना दिसली. त्यांनी शेतीच्या मालकास ऊस जळाल्याची माहिती दिली. याबाबत अधिक माहिती अशी की वाठार येथील बाबुराव कृष्णा पोवार यांचा डांबावरील तारेचा शॉर्टसर्किट होऊन गट नंबर 529 मधील 2 एकरातील ऊस जळून खाक झाला असून शेतकऱ्यांचे जवळपास अंदाजे 4 लाखाचे नुकसान झाले आहे. महावितरणने याची भरपाई द्यावी अशी शेतकऱ्यांकडून मागणी होत आहे. ऊस पेट घेतल्यानंतर शेतकऱ्याने महावितरणला कळवल्यानंतर ताबडतोब येऊन महावितरणच्या कर्मचाऱ्याने लाईट बंद केल्यामुळे मोठा अनर्थ टळला असून यावेळी वाठारातील शेतकऱ्यांनी मोठी गर्दी केली होती.
2 मिनिट थांब रे.
काय पंचनामा करतो म्हणतो.
हां.
तुझा फोन आला तेव्हा पाऊस आला रे आणि त्या पिरियडमध्ये इथे झालं.